आमचा पत्ता: सर्वे नंबर 2, हिस्सा नंबर 2C, 5B/7, 7A/10, Pisoli, Pune. Survey number 4/20, Swami Samarth मंदिर समोर, सासवड पंचायत समिती जवळ, सासवड.
सोनोरी रोड.
नमस्कार, सह्याद्री न्यूज चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण आहोत पिंपळेनगर पोमन नगर या ठिकाणी. संतश्रेष्ठ ब्रह्मांड नायक बाळूमामा यांच्या मंदिराचं एक वर्ष पूर्ण होत असून पोमननगरमध्ये हे मंदिर स्थापन झाल्यापासून वेगवेगळे उपक्रम या मंदिराच्या माध्यमातून श्री संत बाळूमामाच्या प्रत्येक कार्यक्रमाला घेतले जातात. या मंदिराचे जे मेन संस्थापक आहेत अण्णा महाराज पोमन यांच्या माध्यमातून महाराष्ट्रातील बाळूमामांचे जे भक्तगण आहेत ते त्यांच्या दृष्टिकोनातनं, त्यांच्या सहकार्यामधनं, जसे की बग्गे जे आहेत बाळूमामांचे, ते सर्व बग्गे या ठिकाणी जे प्रमुख आहेत पीठासीन ते येऊन गेलेले आहेत. आणि यावर्षी श्री संत बाळूमामा मंदिराचं एक वर्ष पूर्ण होत असून या वर्षाच्या निमित्ताने विविध उपक्रम या ठिकाणी राबवण्यात येणार आहेत. त्यामध्ये अखंड हरिनाम सप्ताह या ठिकाणी होणार आहे आणि वर्धापन दिनानिमित्त हा एक चांगला उपक्रम अखंड हरिनामाचा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या मंदिराचे संस्थापक अण्णा महाराज आपल्याबरोबर आहेत. महाराज, तुम्हाला यावर्षी जे प्रथम वर्ष आहे मंदिराचं प्रतिष्ठापना झाल्यापासून, त्यानंतर तुम्ही काय उपक्रम केले आणि ह्या वर्षीचं नियोजन काय आहे?
सर्वप्रथम सह्याद्री न्यूज चॅनलला नमस्कार. मी तुम्हाला सांगतो, आमचं मंदिराचा जेव्हापासून कलशरोहणाचा कार्यक्रम झाला बरोबर 11 महिने झाले. आत्ता येणाऱ्या 29 तारखेला आमच्या मंदिराला कंप्लीट म्हणजे 12 महिने पूर्ण होतात, म्हणजे एक वर्ष पूर्ण होतं आहे. आम्ही त्यानिमित्तानं वर्धापन दिनाचा कार्यक्रम आयोजन करण्यात आलेला आहे. सर्वप्रथम पहिल्या दिवशी आमच्या इथं अखंड हरिनाम सप्त्याचं आयोजन करून आम्ही पहिल्या दिवशी 27 तारखेला सुरुवात करतो आहे. त्यामध्ये विशेष करून श्री संत बाळूमामा लीला अमृत ग्रंथ पारायण व अखंड हरिनाम सप्त्याचं आयोजन. तर पहिल्या दिवशी आम्ही वार सोमवारी आपल्या जवळच्याच गावचे, दालेवाडी गावचे हबप स्वप्नील महाराज काळाने यांचं आम्ही 7 ते 9 रात्रीच्या वेळेस 7 ते 9 या वेळेला कीर्तन सेवा ठेवलेली आहे. असे आम्ही 5 दिवसाची कीर्तन सेवा इथं आयोजित केलेली आहे. नंतर दुसऱ्या दिवशी आहेत ते आमचे कबीर महाराज आतार, माझ्या हिशोबानं ते राष्ट्रीय शिवशंभो व्याख्याते आहेत. तिसऱ्या दिवशी मेजर विक्रम सूर्यकांत जगताप, श्री संत बाळूमामा जीवन चरित्र कथाकार व यवतमाळच्या ज्या कुमारिका आहेत हबप कांचनताई शेळके व आमचे 30 तारखेला दिंडी मिरवणूक होणार आहे. त्या दिंडी मिरवणुकीमध्ये सहभागी आपल्या प्रथम तेल्या भुत्याच्या प्रथम मानाची कावड, आमच्या हरिश्वरची कावड, छबिना मंडळ पिंपळे, कानिफनाथ तरुण मंडळ पोखर व भजनी मंडळ पिंपळे पोमननगर व त्यात सर्वात विशेष आकर्षण असं राहील की श्री माऊली बाल वारकरी शिक्षण संस्था आंबोडी यांचे जवळजवळ 120 विद्यार्थी या मिरवणुकीमध्ये सहभागी होणार आहेत. आणि ती मिरवणूक झाल्यानंतर म्हणजे आमचा वर्धापन दिनाचा कार्यक्रम जो आहे तो मेन कार्यक्रम 31 तारखेला आहे. 31 तारखेला सकाळी आमचं सर्व कार्यक्रम मंदिरातल्या आरती पारायण वगैरे झाल्याच्या नंतर सकाळी 9 वाजता आपल्या आपल्या मंदिरावरती परमपूज्य सद्गुरू कृष्णात डोने महाराज वाघापुरे यांचं आगमन आमच्या मंदिरावरती 9 वाजता होणार आहे. महाराजांच्याबद्दल सांगायचं, श्री हलसिद्धनाथाचे संत बाळूमामांचे बाकणूककार महाराजांच्याबद्दल माहिती सांगायची म्हणलं तर ते आहेत. आणि व नंतर आमच्या येथे काल्याचं कीर्तन सकाळी 10 ते 11 या वेळेत हबप युवा कीर्तनकार राम महाराज गुलदगड यांचं होणार आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी आमच्या या 5 दिवसाच्या कार्यक्रमास उपस्थित राहून आमच्या श्री संत ब्रह्मांड नायक बाळूमामांच्या देवस्थानच्या आयोजित कार्यक्रमाची सर्वांनी शोभा वाढवायची ही मी आमच्या सर्व बाळूमामा भक्तगणांच्या वतीनं सर्व बाळूमामा भक्तगणांना विनंती करतो की आमच्या कार्यक्रमास उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवायची आहे. व विशेष करून आमच्या येथे रात्री कीर्तन संपल्यानंतर 9 ते 11 या वेळेस महाप्रसादाचंही आयोजन आमच्या देवस्थानच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. महाप्रसादासाठीही सर्वांनी यायचं आहे.
अशा प्रकारे संतश्रेष्ठ ब्रह्मांड नायक बाळूमामा यांच्या प्रथम वर्षाच्या या स्थापना दिनापासून जे या ठिकाणी गावामध्ये जे एक चांगलं वातावरण, सांप्रदायिक वातावरण आहे, ते संपूर्ण गावच्या वतीने, पोमन कुटुंबियांच्या वतीने, संपूर्ण कुटुंबियांच्या वतीने होतं आहे आणि चांगल्या प्रकारची सेवा या ठिकाणी भक्तांना, बाहेरचे जे भक्त आहेत, महाराष्ट्रातील भक्त या ठिकाणी आवर्जून भेट देत असताना संस्थांचे संस्थापक अण्णा महाराज यांच्या प्रयत्नातून सासवड ते आदमापूर ही ST लवकरच चालू होईल. कारण अण्णा महाराज पोमन यांच्या माध्यमातून सासवड आगाराला त्यांनी निवेदन दिलेलं आहे की सासवड ते आदमापूर ही ST कायमस्वरूपी चालू करावी, जेणेकरून भक्तगणांना त्या ठिकाणी जाऊन दर्शन घेता येईल. म्हणजे कुठेतरी चांगल्या प्रकारची उपक्रमाची एक सुरुवात नांदी या संस्थानाच्या माध्यमातून, बाळूमामांच्या इथल्या संस्थानाच्या माध्यमातून होत असताना या ठिकाणी नक्कीच एक चांगला भक्तगण आणि कुठेतरी एक चांगली सेवा करण्याची संधी अण्णा महाराज पोमन यांनी सर्वांना करून दिलेली आहे. याबद्दल सह्याद्री न्यूज चॅनलतर्फे त्यांचं धन्यवाद. आणि या वर्षी जो कार्यक्रम उपक्रम आहे अखंड हरिनाम सप्ताह, हा कंटिन्यू 5 दिवस चालणार असून वेगवेगळे प्रसिद्ध कीर्तनकार या ठिकाणी सेवा देणार आहेत. त्याचबरोबर वारकरी संप्रदायामधील आंबोडी येथील जे मुलं आहेत तीसुद्धा या ठिकाणी दररोज येणार आहेत आणि कुठेतरी एक चांगला उपक्रम यशस्वी करण्यापाठीमागं संपूर्ण गावचं योगदान या ठिकाणी असणार आहे. धन्यवाद.